महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक दिंडोरी रोडवरील म्हसरूळ पोलीस चौकीसमोर काल रात्री फोर व्हीलर व मालवाहतूक आयसर यांच्यात भीषण अपघात. या अपघातात सुदैवाने जीवितहानी नाही. सदर अपघात झाल्याने आयशर गाडी झाडात अटकली व लिंक रोडवरून येत असलेल्या फोर व्हीलर गाडीचा पुढील भाग आयसर गाडीखाली दबल्याने फोर व्हीलर या गाडीचा पुढील भाग दबला गेला. या रस्त्यावर या ठिकाणी वारंवार अपघात होत असतात, तरी सदर वाहन चालकांना हा धोकादायक चौक लक्षात येत नसल्याने या ठिकाणी वारंवार अपघात होतात. परिसरातील नागरिकांनी बऱ्याच वेळेस गतिरोधकची मागणी केली, परंतु संबंधित विभाग याकडे गांभीर्याने घेत नाही. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठरोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.